तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो आम्ही तामशी बंदरला उधवण आली काय ती बघायला. आणि माझ्यासोबत आहे सर्वेश. तर सर्वेश, काय बोलतास, भेटेल ना आपल्याला उधवण? तर बघू आपण, कारण काल भरपूर पाऊस पडला आणि आज जरा पाऊस कमी झालाय. तर आपण चाललो चिवणी आणायला. तर बघूया आपल्या चिवणी भेटतात का. आणि माझ्यासोबत दादा आहे आणि धना एक आहे. तर बघा, आम्ही चार मेंबर आहेत आणि चाललो आम्ही उधवण आणायला. तर आपला ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जाऊया डायरेक्ट आता तामशी बंदरला. पागे किती आहेत.
A few moments later.
जालाची मच्छी काढायची सुरुवात चालू आहे. आणि काय भेटलं काय हाय?
नाही, ठेवलं तिकडं, ते सोडायला आणले, ते घाण लागलेली ना.
तर येतो ना आम्ही इकडची पुढची. तर फायनली आम्ही तामशी बंदरच्या पक्तीवर पोहोचलो आहोत. तर मांदे टाकले साफ करून, खराब झाले तुम्ही सर्व बघ.
बोचकीला काय झालं आपले बोचकीला.
तर मस्त की मासली सुकत लावतात. पण आज काय ना, आता पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे काय नाही. सर्व्या बघ, सर्व्या गेलता आज पागाला. काय भेटला सर्व आज?
जालवर लावला काय?
चिमणी किती भेटली? 5 चिमणी. आणि मच्छी दुसरी काय? आज मी काय गेलो नाही सर्वांच्या सोबत. सर्वांनी केलता फोन, चल भावा व्हिडिओ बनवायला, पण मी गेलो होतो आज रिक्षावर. बघू शकता काय नजारा, एक नंबर.
1000 रुपये मना का बोलला. अरे बोललो, तू जागव नसतं ते तर होतं, पण मी 2 दिवस घेणार नव्हतो बोलतो, मी आलो असतो बोलतो. पण माझी टूब नाही भेटली, कारण तो कधी घरीच नसतो ना. तो तर नाही पावसाच्या मुळे मी तर कुठे गेलोच नाही.
सध्या भांगलेला आहे.
आज पहिला यशला फोन लावला याला, एवढं माहिती नानाचा नंबर आहे.
बोट्या लागलेल्या आहेत, बघू शकता इकडे बोटी इटी मस्त लावलेल्या आहेत.
खतरनाक नजारा.
मामा दाखव, मामा जाल
आणि या साईडला बघा
बेदम बेकार विजा बिजा कणकट. आम्ही सगळ्या ऑफिसमध्ये गेलो, बाहेर टॅबल्यावर बसलो मी.
जाळ टाकतात.
हा तोफान पाऊस एक तास पडला.
तर आपल्या खाडीला एवढी मच्छी नाही भेटत, पण हा समुद्र एरिया आहे. हा बाय काय पण मेलेला आहे.
युवा चिमणी बघा.
बघा मस्त की जाळ टाकलेला आहे तिथे.
पण त्यांचं असलं तर आम्हालाच माहिती नाही.
कुठं टाकलं जाल?
आणि एकदम शेवटला जाऊन बघू आपण, शेवटची लास्ट पायरी आहे.
रोड बघ खालाय खारे पाण्याने.
खारा पाणी म्हणजे जोर किती काल मोठा असेल, पाऊसच एवढा पडलाय.
नाही, जाल उकवणारा कोणतरी यावायला पाहिजे.
तर कोणतरी भेटला असता आपल्याला मच्छी काढताना, जरा ब्लॉग मध्ये अजून मजा आली असती.
रेवस ना.
तर काय आज पाऊसच नाही पडला, त्याच्यामुळे एवढी त्यांना काय उधवून भेटली नाही. थोडीफार भेटली ती आपण घ्यायला आलो आहेत. तर बघूया अजून
लोकांचा
त्या साईडला पण बघा असे जाळ टाकायला मस्त आयडिया केलेली आहे बघा.
इथनं असा पट्टा लावतो ना त्या बांबूला,
त्या मामूना काय
पट्टा पुरता आणि मग नंतर जोर भरला तरी ऊस करतो. मग ती मच्छी आहे ना ती भेटतो त्यांना.
ओके,
तो बघ पट्टा.
सर्वाला भरपूर माहिती आहे, कारण मच्छीचा किंग आमच्या गावातला धोनपाडा सर्वेश भोईर, तुम्ही नेहमी बघता त्याला ब्लॉग मध्ये माझ्या. तर सर्व्या बरेच जण बघा आपले चिंबोऱ्यांचे ब्लॉग येत नाही. तर सध्या उधवणीचा सीजन आहे, आम्ही तो सीजन मारल्यानंतर जाऊ आम्ही चिंबोऱ्यांना. हे बघा कुठं कुठं जाळ लावलं, पाऊसच नाही पडला तर काय चिमणी भेटेल. तर मित्रांनो ही आहे तामशी बंदरची खाडी, बघू शकता. आणि त्या साईडला उघडी पण आहे, आपण जाऊया त्या साईडला. तर बघा यांची मोठी किती खाडी आहे, मस्त की बोटी बिटी लावलेली आहेत. म्हणजे हा समुद्रच आहे तसा बोलला तर. आणि मस्त की बोचकी मांडलेली या साईडला.
तिकडे गोष्टी पण माणसाला
तर सर्व आपल्या उघडीपेक्षा जामच मोठी आहे ना यांची, 4 पटीने मोठी आहे.
चार पटी मोठे आहे.
आणि चिंबोरी कसली लागा असते तर मोठी मोठी. तर बघा किती मोठी यांची उघडी आहे. बघा होडी लावलेली या साईडला.
तर या साईडला पागे जाम असतात, पण आज नशीब कोण नाही, कारण पाऊसच नाही पडला त्याच्यामुळे पागे कोण नाही. कारण आम्ही गेल्या वर्षी आलो होतो ना, इथे एवढी पागाला होते ना का पागा पाग एवढे पागे. तर आज पाऊस नाही पडला म्हणून कोण नाही, काल असतील. तर आज आहे दुसरा दिवस, कारण सोमवारी पाऊस भरपूरच पडला होता. सर्व्या बघ यावचा आपण या दिवशी.
100%.
चला आपण जाऊया, आपण ज्यांच्याकडे मच्छी घ्यायला आलो त्यांच्याकडे आता जाऊया मच्छी घ्यायला. तर बघू किती उधळून आपल्याला भेटते. तर दादाला पण न्यायचे बाहेर ती साहेबांना. तर बघू आपण जाऊ आता तिथं त्यांच्या घरी डायरेक्ट. बंदरचा विराज. तर विराज काय बोलशील, काल मच्छी जाम पकडली असशील हा?
नाही.
नाही काय, आज एवढी काय मच्छी नाही भेटली.
ही पण तुमचीच आहे काय?
नाही आम्ही
या साईडला बघा मस्त की मांडलेले आहे बोसकी. बघा चिमणी, थांबा,
अरे बाबा काय
डायरेक्ट करू.
काका
काटे तोडलेले आहेत काय?
हो, काट त्यांचं नाही तोडलेलं.
नाही, काट नाही तोडलं.
हो का.
एवढ्यांचं काय काट.
टाकतो बाबा मला टाके माता ही भेट द्यावाची आहे तो, बाकी काय नाही.
तर बघा चिमणी, तर आपण वजन करून घेऊया.
ते ह्याचे पक्षीची बोलतात नाही काय, हे मानतो ते आपण.
दारूचे
हा.
ते बारीक बारीक असेल ते.
बारीक आहे काय कशी बारीक हाडी टाईप आहे, हाडी टाईप आहे.
मग हाना दाखवायला चल नाही ना तुमचीच आहे.
तर बघू आता किती किलो होता ते.
2 किलो आहे ते.
2 किलो.
2 किलो
2 किलो
तशीच गाठ मारून दे दादा.
काट नाही.
या साईडला अजून आहेत थोडी आणि मिक्स मध्ये पण आहेत.
खास लागतंय ना त्यांना.
आता मासे पण आहेत, बोईट वगैरे आहेत,
खऊल आहे, बोईट आहे, देऊ ना खाऊ.
चिमणीत द्या, चिमणीत द्या, ते देवाचे तो,
कौल आहे.
हो.
बाकी काय नाही.
तर दादा न्यायच्या साहेबांना, त्याच्यात आपण फक्त पेरी पेरीची घेऊया.
पेरीची बघावं टाकतो त्याला आपल्याला.
नाही, ते शिंगाले शिंगाले.
दादा कालपेक्षा आज काय नसेल भेटले? हा,
काय नाही.
हो, कमी आहे.
हा,
काल तरी किती विकले?
काल तुम्हाला दिली आणि 7 किलो ती म्हणजे 10 किलो
हा, 10 किलो विकले. तर पाऊस पडला असता तर भेटले असते त्यांना.
किती रे दादा तुला?
1 किलो करा.
1 किलो घेऊया अजून.
नाही नाही ना बारीक दाखवायला हाना बोलताय तो एक हाना त्यात ना.
प्रफुल्ल भोईर.
प्रफुल्ल भोईर. तर बघा कधी मच्छी पाहिजे असेल तर या तामशी बंदरला. तर दादा नंबर टाकतो मी डिस्क्रिप्शन मध्ये, तर कधी मच्छी घ्यायची असेल तर फोन करून येऊ शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आपण 3 किलो घेतलेले आहेत चिवणी आणि ही त्यांनी आपल्याला अशीच फ्री दिलेली आहेत. तर कसा वाटला आपला ब्लॉग हा छोटासा सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला आता टाटा.